स्मिताचे सासरे गोविंदराव पाटील व सासू कमला यांच्या लग्नाच्या 50व्या वाढदिवसाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सासूबाई व सासरेबुवांची सर्व मित्रमंडळी व त्यांचे भाऊ-बहीण देखील कार्यक्रमास उपस्थित होते. जेवणाची व संपूर्ण सजावटीची जबाबदारी स्मिताने स्वीकारली होती. स्वयंपाक खूपच चविष्ट झाला असल्याने आलेल्या पाहुण्यांकडून स्मिताचे कौतुक होत होते. व्यासपीठावर विराजमान झालेल्या स्मिताच्या सासूसासऱ्यांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. त्यांनी 50 वर्षे सुख समृद्ध व आनंदात घालवली होती. मित्रपरिवारांमध्ये ते यशस्वी जोडपे म्हणून ओळखले जायचे. त्यांना मुलामुलींनी व भावाबहिणींनी भेटवस्तू दिल्या. त्यात सर्वात आकर्षक भेटवस्तू स्मिताच्या पतीने आणली होती. ती होती काचेचा ताजमहाल. तिच्या सासूसासऱ्यांनी ती भेटवस्तू स्वीकारून आपल्या मुलाला व सुनेला आशीर्वाद दिले. नंतर स्मिताला तो ताजमहाल लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशा जागी ठेवायला सांगितले. स्मिता ताजमहाल घेऊन ठेवायला गेली आणि तिचा पाय साडीच्या पदरात अडकून ती ताजमहालासहित पडली. जोरदार आवाज झाला आणि ताजमहालाचे तुकडे तुकडे झाले. तो प्रसंग पाहून स्मिताला पाहुणे मंडळी तिच्या गलथानपणाविषयी बोलायला लागली. स्मिताचा पतीही तिच्याकडे रागाने पाहू लागला. स्मिताला रडू आवरले नाही. स्मिताला पाहून तिची सासू कमला मात्र तिच्याकडे धावतच गेली. तिने तिची समजूत घालत सांगितले की ताजमहालच फुटला ना, काळजी करू नको, तो पुन्हा आणता येईल. सास भी कभी बहू थी असे म्हणत तिने तिचा गतकाळ उपस्थितांना सांगितला. त्या म्हणाल्या, मी सून असताना जे भोगले ते माझ्या सुनेसोबत होऊ देणार नाही. स्मिताच्या सासूनं एवढे म्हटल्याने वातावरण बऱ्यापैकी थंड झाले. ताण कमी झाला. स्मिताची सासू पाहुण्यांसमोर स्मिताचे गुण गात होती. स्मितादेखील तिच्या कामात व्यस्त झाली आणि मनात विचार करू लागली, अशी सासू सगळ्यांना मिळाली तर? थोडक्यात सूनदेखील मुलगी असते. चूक प्रत्येकाच्या हातून होते. त्यामुळे सुनेला मुलीसारखी वागणूक मिळायला पाहिजे, नाही का? कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.